पाचगणीला I love Panchgani festival सुरू होत आहे.
I love Panchgani festival.
The I Love Panchgani Festival.
I love Panchgani festival सुरू होत आहे.
Panchgani फेस्टिवलला I am performing.
I love Panchgani.
I love Panchgani festival.
Panchgani festival होने वाला है फुल जोरों में.
पर्यटनाला प्रोत्साहन देणं आणि स्थानिकांना रोजगाराची संधी निर्माण करून देणं हा मुख्य हेतू समोर ठेवून येत्या 17, 18 आणि 19 जानेवारी रोजी पाचगणीमध्ये I love Panchgani फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं आहे. Dainik Prabhat या फेस्टिवलसाठी माध्यम प्रायोजक आहे. विविध कला प्रकारांची कला प्रकट करणारा I love Panchgani फेस्टिवलची तयारी जोमाने सुरू आहे. हा कार्यक्रम संयुक्त राष्ट्राच्या 17 शाश्वत विकास उद्दिष्टे या टॅगलाईनच्या माध्यमातून आपले विचार सादर करणार आहे. पर्यटनाला प्रोत्साहन देणं, स्थानिक व्यावसायिकांना व्यवसायाची संधी निर्माण करणं, सांस्कृतिक कला जपणं, निसर्ग आणि जैवविविधता यामध्ये लोकांचा कल वाढवणं या अनेक उद्दिष्टाने I love Panchgani हा फेस्टिवल भरवण्यात येतो. हा फेस्टिवल वीकेंडमध्ये असल्यामुळे पर्यटक खूप मोठ्या प्रमाणात या फेस्टिवलला हजेरी लावणार असून या 3 दिवसांमध्ये मनोरंजनाचा खजाना सर्वांसाठी मोफत खुला असणार आहे. या फेस्टिवलसाठी दरवर्षी देशातून आणि देशाबाहेरून पर्यटक हजेरी लावतात. या वर्षीचा फेस्टिवल मागील अनेक फेस्टिवलच्या तुलनेपेक्षा खूप मोठा असून या फेस्टिवलचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आयोजकांकडून सांगण्यात आलंय.
I love Panchgani हा फेस्टिवल पाचगणीमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. या संदर्भात आयोजकांशी आपण इथे चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत. प्रथमतः आपल्या सर्वांचं दैनिक प्रभातमध्ये स्वागत. कांबळे सर, आपण या संदर्भात काय सांगाल? पाचगणी फेस्टिवल ही संकल्पना काय आहे?
पाचगणी फेस्टिवल ही संकल्पना म्हणजे पाचगणी का नवलोक वगैरे वाढवण्याकरिता पर्यटनाला चालना आणि व्यवसाय वृद्धी होण्यासाठी भूमिपुत्रांना व्यवसाय मिळावा याकरिता हे सुरू केलेलं आहे. त्याकरिता बंधुत्व, मैत्री आणि जिव्हाळा असा त्रिवेणी संगम बांधून आम्ही सर्व पाचगणीकरांना एका छताखाली घेऊन हा उत्सव साजरा करत आहोत. 2015पासून हा उत्सव साजरा केला जात आहे आणि त्याला वर्षानुवर्ष चांगला प्रतिसाद मिळत आहे. शासनाने या उत्सवाला त्यांच्या शृंखलेत वर्णी दिली असून हा उत्सव अधिक जोमाने करण्याचा आमचा मानस आहे. यावर्षी हा उत्सव 17, 18 आणि 19ला होत आहे. आजचा याचा श्री गणेशा म्हणजे एक थोडा अंश म्हणून 8 मेल्याने सुरू होत आहे.
धन्यवाद सर. शिवाजी शिंदे सर आता आपल्याशी बोलणार आहे. सर, 2015पासून हा फेस्टिवल चालत आहे, तर याची पर्यटकांमध्ये कसा उत्साह आहे?
याच्यामध्ये आपला 7th edition आहे I love Panchgani फेस्टिवलचा आणि ह्या 7th एडिशनमध्ये यावर्षी आपला 17, 18, 19 जानेवारीला हा कार्यक्रम सुरू होत आहे आणि त्याची फोर रनर ॲक्टिव्हिटी म्हणून आपला पहिला गॅरेज सेल झाला आणि ही दुसरी ॲक्टिव्हिटी आहे आर्ट मेला. या आर्ट मेलामध्ये साधारण आपले 10 ते 15 स्कूल या ठिकाणी आलेले आहेत ऑलरेडी आणि हे 10 ते 15 स्कूल जे आलेले आहेत हे सगळे sustainable development goals SDG जे 7-17 जे गोल्स आहेत त्यापैकी आम्ही चोजन गोल्स घेतलेले आहेत, जसे की no poverty, quality education, gender equality असे जे गोल्स घेतलेले आहेत त्यापैकी फ्यू त्या गोल्सवरती आपण आपला हा आज बघू शकता किती उत्साह आहे या आर्ट फेस्टिवलमध्ये. तर हे गोल्स घेऊन आज आपला आर्ट फेस्टिवल होत आहे आणि हे सगळे मुलं जे बडिंग आर्टिस्ट आहेत त्यांना आपण संधी देतो आहे, जेणेकरून ते एक्सप्रेशन, पॉवर ऑफ एक्सप्रेशन हे कागदावरती आणतील आणि जगाचं कल्याण करतील. This is for the betterment of the world. त्यामुळं हा न्यू हायस्कूल येथे तारे जमीन पर ज्या ठिकाणीचा आर्ट फेस्टिवल झाला होता त्याच ठिकाणी आपला हा आर्ट फेस्टिवल होत आहे. आणि सर्वांना माझी नम्र विनंती आहे की आपण सुद्धा 17, 18, 19 जानेवारीला आपण कला, क्रीडा आणि बंधुत्व असा पद्धतीचा जो फेस्टिवल आहे त्या फेस्टिवलला आपण यावं आणि भरपूर एन्जॉय करावं अशी आमची सर्वांना नम्र विनंती आहे.
भगत साहेब, पर्यटकांनी आपल्या इकडे यावं, पर्यटकांना या संदर्भात कोणकोणते आपण सुविधा देणार आहोत, ते कोणकोणते मनोरंजनाचा यामध्ये भाग घेणार आहेत की जेणेकरून त्यांचं एन्जॉयमेंट वाढलं पाहिजे, यासाठी आपण काय करणार आहोत?
ॲक्च्युली हा मेन फेस्टिवल पर्यटक इकडे यावेत आणि त्यांचं मनोरंजन व्हावं, त्यांना इकडे थोडे 3 दिवस मजा करता यावी ह्या हेतूनेच हे सुरू केलेलं आहे. तर ह्या वर्षी पण आमच्याकडं खूप वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आम्ही पर्यटकांच्या जो मनोरंजन होईल त्यासाठी केलेले आहेत. त्यामध्ये यावेळेस आम्ही यूथ फेस्टिवलला खूप मोठा कार्यक्रम केला आहे. त्यात बरेचसे कॉलेज बाहेरचे येऊन इकडे पार्ट घेणार आहेत. तसंच आमचं काईट फेस्टिवल असतं, अजून दुसरे बरेचसे कार्यक्रम त्याच्यामध्ये आहेत आणि पर्यटकांना दरवर्षीच मजा येते. बाहेरून बरेच लोक दरवर्षी यायला सुरू झालेले, ते ह्या वर्षी पण येतील.